मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो, अशा अनेक घोषणांचे फलक हातामध्ये घेऊन मतदान जनजागृती कार्यक्रमाअंतर्गत निफाड तहसील कार्यालयाकडून ओझर ते पिंपळगाव बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. ज्या परिसरामध्ये मतदानाचा टक्का कमी आढळून येतो अशा ठिकाणी प्रशासनाच्या वतीनं विविध उपक्रमातून जनजागृती करण्यात येते. ओझर आणि पिंपळगाव शहरात त्याचा टेक ओझर आणि पिंपळगाव शहरामध्ये याच पार्श्वभूमीवर मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी ही बाईक रॅली आयोजित करण्यात आली असल्याची माहिती प्रांताधिकारी हेमांगी पाटील यांनी दिली आहे. या बाईक रॅलीमध्ये मोठ्या संख्येनं अधिकारी वर्ग आणि नागरिकांनी सहभाग नोंदवला. या बाईक रॅलीचं संचलन हेमांगी पाटील, उपविभागीय अधिकारी निफाड यांनी केलं असून या बाईक रॅलीच्या माध्यमातून वोटकर निफाडकर असा संदेश देण्यात आला. त्यांच्यासमवेत तहसीलदार विशाल नाईकवाडे, महेश पाटील, गटविकास अधिकारी निफाड, दीपाली खेडेकर, राहुल मुकली, सुजाता वायाळ, सरकारी कर्मचारी यांनी या रॅलीमध्ये सहभाग घेतला होता. ओझर ते पिंपळगाव शहरादरम्यान काढण्यात आलेल्या या बाईक रॅलीमध्ये यावेळी नागरिकांनी वोटकर निफाडकर असे टी शर्ट्स परिधान केले होते. रॅलीचा समारोप पिंपळगाव महाविद्यालयाच्या मैदानावर करण्यात आला. समारोपाप्रसंगी उपस्थित नागरिक आणि अधिकारी यांनी मतदान करण्याची शपथ घेतली. बाईक रॅली यशस्वी करण्यासाठी पिंपळगाव बसवंत ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक व त्यांचे कर्मचारी, के के वाघ महाविद्यालयाचे ज्ञानोबा, पोलीस प्रशासन, पी आय तिवारी, टोल प्रशासनाचे आत्माराम नथले, आरोग्य विभागाचे कर्मचारी, महसूल कर्मचारी, मंडल अधिकारी व तलाठी कार्यालय पिंपळगाव बसवंत यांनी मेहनत घेतली.
नमस्कार, मी हेमांगी पाटील, उपविभागीय अधिकारी निफाड तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी एकशे एकवीस निफाड मतदारसंघ. वीस मे रोजी निफाड म्हणजेच दिंडोरी लोकसभा मतदारसंघांतर्गत लोकसभेसाठी आपण मतदान करणार आहोत. तर जिथे टर्नआउट रेशो कमी आहे, जिथे मागील पंचवार्षिकला कमी मतदान झालेलं आहे, त्या त्या पॉकेटमध्ये आम्ही आज मतदान बाईक रॅली आयोजित केली होती. यापूर्वी आम्ही पथनाट्य असतील, चित्रकला स्पर्धा असतील, निबंध स्पर्धा असतील, आशा वर्कर्स असतील, अशा विविध फोरम्सच्या माध्यमातून मतदारांना आवाहन केलेलं आहे. आजच्या या मतदान बाईक रॅलीच्या माध्यमातून आम्ही निफाडकरांना आवाहन करतो, प्रशासनाच्या माध्यमातून आपण सर्वांनी वीस मेला घराबाहेर पडायचं आहे आणि लोकशाहीचा हा जो पवित्र उत्सव आहे त्यात सर्वांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवायचा आहे आणि जास्तीत जास्त लोकांनी मतदान करायचं आहे. धन्यवाद.
Suresh Pagare, Baswant N H three digital, Pimpalgaon.